DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मनमाड येवला महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. रस्त्यावर प्रचंड खड्डे, तुटलेले भाग आणि वर्षानुवर्षे रखडलेली दुरुस्ती यामुळे हा मार्ग अपघातांचा अड्डा बनला आहे. लोक सोशल मीडियावरून आपला रोष व्यक्त करत आहेत. अनेक व्हिडिओ, फोटो आणि स्टेटस सध्या व्हायरल होत आहेत, ज्यातून या महामार्गाची दुर्दशा स्पष्ट दिसते. गेल्या काही महिन्यात या मार्गावर झालेल्या अपघातांत अनेक लोकांचा जीव गेला आहे. अपघातामुळे केवळ मानवी जीवहानीच नाही, तर हजारो वाहनांचे आर्थिक नुकसानही झाले आहे. दररोज प्रवास करणारे चालक आणि प्रवासी भीतीच्या छायेत प्रवास करत आहेत. स्थानिक नागरिक म्हणतात की हा रस्ता म्हणजे जणू मृत्यूचाच सापळा बनला आहे. प्रत्येक खड्डा म्हणजे एक संकट. वाहनधारक, खास करून दुचाकीस्वार आणि एस टी प्रवासी जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. सदर महामार्गाची देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी असलेल्या संबंधित विभागाने अद्याप ठोस पाऊल उचललेले नाही. नागरिक आता शासनाकडे मागणी करत आहेत की रस्त्याची तात्काळ दुरुस्ती व पुनर्बांधणी करावी, आधी झालेल्या अपघातांची सखोल चौकशी व्हावी आणि नागरिकांना सुरक्षित प्रवासाची हमी द्यावी. जोपर्यंत शासन आणि संबंधित अधिकारी या रस्त्याचे काम हाती घेत नाहीत, तोपर्यंत लोकांच्या जीविताचा प्रश्न अनुत्तरितच राहणार आहे.
DEVRAJ NEWS Chandwad.